नमस्कार, मी राजा माने. जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं आंदोलन आज अत्यंत निर्णायक वळण तर दररोजच आहे, परंतु आज वेगळ्या वळणावर येऊन थांबलेलं आहे. जणू काही सगळं ही मांडणी केल्यासारख्या घटना घडतायत. खरं तर आंदोलनाची घोषणा ही 4 महिन्यापूर्वीच झाली होती. 4 महिन्यापूर्वी झालेल्या घोषणेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारनं काय केलं आणि हे आंदोलन होऊ नये किंवा झालं तर त्याला कसं तोंड द्यायचं या संदर्भातली मोर्चे बांधणी काही केली होती का, अशा प्रकारचे प्रश्न हे सोशल मीडियामधून आणि एकूणच राजकारणात विचारले जात आहेत. परंतु आजचं जे वळण आहे ते अत्यंत महत्त्वाचं यासाठी आहे की एकीकडं जरांगे पाटलांचं उपोषणामुळं प्रकृती अपेक्षेप्रमाणे खालावत चाललेली आहे. त्याचवेळी नागपूरला ओबीसी महासंघानं साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. तीही प्रतिक्रिया किंवा रिॲक्शन अपेक्षितच होती. आज छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांची बैठक होऊन ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागू देण्याची जी काही कायदेशीर त्याची कारणं आहेत, घटनात्मक चौकट आहे, त्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका मांडली. त्याचबरोबर आज महत्त्वाचा विषय ठरला तो सर्वोच्च न्यायालयात जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात, माफ करा, उच्च न्यायालयात जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात जी जनहित याचिका दाखल केली होती आणि त्या संदर्भात उच्च न्यायालयानं जे काही रिमार्क्स आज मारले, त्या रिमार्क्सचा आणि या आंदोलनाचा निश्चितपणानं परिणाम हा जरांगे पाटलांच्या चळवळीवर होणार आणि त्यावर गांभीर्यानंच विचार केला पाहिजे, अशा प्रकारचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे. जे आंदोलक मुंबईत आले, खरं तर मुंबईकर कितीही संकट आली तरी स्वतःचं जनजीवन हे विस्कळीत होऊ देत नाही. आणि मराठा आंदोलकांच्या वेगवेगळ्या कृत्यांमुळं मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत झालं, अशा प्रकारचं वातावरण आज राज्यात निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं त्याबद्दलही उच्च न्यायालयानं आक्षेप नोंदवताना जरांगे पाटलांचं आंदोलन बेकायदेशीर कसं आहे याविषयी देखील टिप्पणी केलेली आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी घटना, आमची पत्रकार भगिनी प्रणाली कापसे ही वार्तांकन करत असताना उपोषणस्थळी जी काही घटना घडली, त्या घटनेला मराठा आंदोलक, जो सच्चा मराठा आंदोलक आहे, तो जबाबदार नसणारच याविषयीचा विश्वास मला वाटतो. परंतु ज्यांनी कोणी केलेलं असेल त्या व्यक्तीचा, त्या समूहाचा मी जाहीर निषेध करतो. एक व्यक्तिगत पत्रकार म्हणून, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून, आणि आम्ही प्रणाली ताईसोबत खंबीरपणे आहोत. अशा घटना आमच्या भगिनींच्या बाबतीत, पत्रकारांच्या बाबतीत घडल्या तर आम्ही निश्चितपणानं त्याला ठामपणे त्याचा प्रतिकार करू, अशा प्रकारचा विश्वास आजच्या या संवादाच्या निमित्तानं देतो. तर मी आपल्याला म्हणत होतो की हे सगळं जे काही घडतंय की 4 महिन्यापूर्वी जरांगे पाटील अशा प्रकारचं आंदोलन करणार आहेत, हे प्रशासन असेल, मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकूणच या प्रक्रियेत असणाऱ्या सर्व घटकांना हे माहीत होतं. आणि आजवर झालेले मोर्चे असतील, आंतरवाली सराटीमधील उपोषण कालावधीत राज्यभरातून जमलेली गर्दी असेल, याचा अंदाज निश्चितपणानं सरकारला आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांना आलेला असेल. परंतु आज असं वाटायला लागलंय की आज महाराष्ट्रात जे काय घडतंय ते देवाभाऊंना अपेक्षित अशा पद्धतीनंच सगळ्या घटना घडतायत. याला आपण नकारात्मक, ज्याला आपण गेम प्लॅन म्हणू, गेम प्लॅन प्रमाणे सगळं घडतंय की काय असं वाटावं, अशा पद्धतीच्या घटना घडामोडी सध्या घडतायत. कृपया गेम प्लॅन या शब्दाचा नकारात्मक अर्थ घेऊ नका.
की बाबा देवाभाऊंनी या आंदोलनाला की एक तर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठा हे विषारी समीकरण जे मांडण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न पुसून काढण्याच्या दृष्टीनं देखील असं नियोजन असू शकतं किंवा हा न काढता कृतीनं आपण निश्चितपणानं काहीतरी चांगल्या पद्धतीनं मराठा समाजाचा गैरसमज जो करून दिला जातोय त्या संदर्भात आपण उपाययोजना करू अशी भावना त्यांची असू शकते. त्याचं कारण असं की बाबा मराठा समाजाला मराठा मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं नाही यापूर्वी, भलेही न्यायालयीन चौकटीत ते रेंगाळलं, अडकलं, जे काय असेल ते असेल, परंतु मराठ्यांना आरक्षण देण्याचा इतिहास देवेंद्र फडणवीसांनीच घडवला. त्या अर्थानं देवाभाऊ हा मराठ्यांच्या द्वेषास पात्र का ठरावा याचं देखील ते सत्यशोधन आणि आत्मचिंतन करत असतील. असो, परंतु या सगळ्या घटनांचा विचार केला तर आज आता उद्यापासूनच जी आंदोलनासाठी आलेली वाहनं आहेत ती मुंबईतले सर्व रस्ते क्लिअर करा अशा आशयाचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जरांगे पाटलांनीही सर्व आंदोलकांना अगदी कठोर शब्दात सांगितलं की न्यायदेवतेचा मान राखूनच आपल्याला सगळं करायचं आहे. आणि आजच राज्याच्या मंत्रिमंडळाची जी उपसमिती मराठा आरक्षणासंदर्भात आहे त्यांची बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीत एक ड्राफ्ट या आंदोलनाचा कशा पद्धतीनं पुढं जाण्यासंदर्भातला एक ड्राफ्ट तयार करण्यात आल्याचं सांगितलं जातंय. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनात स्वतःचा सक्रिय सहभाग न राखता ते सातत्यानं आपण पाहिलं असेल की त्यांचे दैनंदिन कार्यक्रम हे किंवा जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालंय म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या काही रुटीनमध्ये बदल झालाय असं महाराष्ट्राला पाहायला मिळालं नाही. या पार्श्वभूमीवर देवेंद्र भाऊ तुम्हाला नक्की काय हवंय अशा प्रकारचा प्रश्न एक पत्रकार म्हणून, संपादक म्हणून मला पडलेलं आहे. कारण त्याचं कारण असं की प्रत्येक पत्रकार, संपादक हा वेगवेगळ्या राजकारण्यांकडं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहत असतो. देवेंद्र फडणवीस किंवा देवाभाऊंच्या बाबतीत मात्र माझा दृष्टिकोन हा व्यापक आणि ज्याला आपण लंबी रेस का घोडा म्हणतो, हा देशाच्या राजकारणातला लंबी रेस का घोडा की जो महाराष्ट्राची प्रतिष्ठा वाढवू शकेल, व्यापक दृष्टिकोन आणि व्हिजनरी आणि सोशल इंजिनिअरिंग हे फक्त राजकारणापुरतं न करणारा असा राष्ट्रीय नेता म्हणून, एक संपादक म्हणून, पत्रकार म्हणून मी देवेंद्र फडणवीसांकडे पाहतो. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शरद पवारांकडं, खरं तर ना या दोन्ही नेत्यांची जर तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की शरद पवारांचा 1970च्या दशकात राजकीय उदय झाला. त्यांनी आपले मानसपिता यशवंतरावजी चव्हाण, महाराष्ट्राचे शिल्पकार, त्यांच्या राजकीय जीवनात त्यांना ज्या अडचणी आल्या किंवा त्यांच्या राजकारण हाताळण्याच्या शैलीत जे दोष होते, मग ते आक्रमकता असेल किंवा धूर्तपणा असेल, अशा प्रकारचे जे काही राजकीय निरीक्षकांना दोष जाणवायचे ते सगळे दोष काढून शरद पवार एक धूर्त राजकारणी म्हणून देशाच्या राजकारणात नावारूपास आले. एक मास बेस आणि मराठा नेता म्हणून ते नावारूपास आले. ते येण्याचं कारण एक तर ते विजनरी होतेच, परंतु एक धूर्त नेता, परंतु हा ज्याला पॉलिटिकल डिप्लोमसी आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, याच्यावर मात, एक विश्वासघातकी किंवा क्रेडिबिलिटी नसलेला नेता म्हणून शरद पवारांच्या वाटचालीवर कधी मात झाली हेही कळलं नाही. आणि त्यामुळं इतका मोठा नेता, इतकी मोठी कारकीर्द, परंतु पंतप्रधान पदापासून केवळ क्रेडिबिलिटी या मुद्द्यावर शरद पवारांना पंतप्रधान पदानं हुलकावणी दिल्याचं इतिहास सांगतो. अगदी ते पंतप्रधान होणारच अशा प्रकारचं वातावरण असताना त्यांची ती संधी गेली. मी हे जुने संदर्भ द्यायचं कारण हे की शरद पवारांनी ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय गुरुच्या याच्यात आजच्या डिजिटल युगात आणि कॉर्पोरेट जगतात ज्याला व्हॅल्यू ॲडिशन आपण म्हणतो, तर ती व्हॅल्यू ॲडिशन त्यांनी आपल्या राजकारणाच्या शैलीत केली आणि ती करताना त्याला धूर्तपणाची जोड दिली आणि त्याचा अतिरेक होता होता एक मराठा नेता सोशल इंजिनिअरिंग करता करता मोठा झाला. सोशल इंजिनिअरिंग करता करता मराठा समाजाला कधी वाऱ्यावर सोडलं, प्रसंगी मराठा समाजावरच अन्याय कधी केला, हेही त्यांच्या लक्षात आलं नाही. आणि पुढच्या काळात तर पाडापाडी आणि अशा प्रकारच्या राजकारणात शरद पवार तरबेज आणि एक तरीही शरद पवार म्हटलं की महाराष्ट्र आदराने आजही नाव घेतो. मी देवेंद्र भाऊंची तुलना शरद पवारांशी यासाठी करतोय की देवेंद्र भाऊ देखील त्या अँगलनंच आज मोठे होताना दिसत आहेत. त्यांनीही अत्यंत मोठा कॅनव्हास ठेवून महाराष्ट्राच्या राजकारणात सोशल इंजिनिअरिंग करून जिल्ह्या जिल्ह्यात सर्व जाती धर्माचे नेते जवळ करताना ज्या पद्धतीनं शरद पवारांनी अगदी प्रत्येक जिल्ह्यात आपली शक्ती ही जातीय समीकरणाला कशा पद्धतीनं मॅच होईल अशा पद्धतीनं मांडणी केली होती आणि त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी 2014 पासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक विजनरी नेता, एक नॉन करप्ट नेता, एक संवेदनशील नेता आणि सर्वात महत्त्वाचं लंबी रेस का घोडा असलेला महाराष्ट्राचा सुपुत्र अशा प्रकारची प्रतिमा त्यांनी बनवली. शरद पवारांनी पाडापाडीचं राजकारण केलं, देवेंद्रजींनी तर चक्क पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं, तरीही देवेंद्र फडणवीसांची लोकप्रियता ही वाढत गेली आणि वाढतच राहते. या पार्श्वभूमीवर आजचं जरांगे पाटलांचं आंदोलन आणि फडणवीसांची वाटचाल याची सांगड मी याच्यासाठी घालतोय की हे सगळं घडत असताना एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार यांनाही सुरक्षित ठेवून हा प्रश्न कशा पद्धतीनं पुढं न्यायचा आणि मार्गी लावायचा याचं प्लॅनिंग देवाभाऊंनी करून ठेवलेलं दिसतंय आणि त्याचे रिझल्ट येत्या 2-3 दिवसात कशा पद्धतीनं आपल्याला दिसतील हे आपण पाहणार आहोत. फक्त हे सगळं कौतुकास्पद काम करत असताना महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेला, राजकीय असेल, सामाजिक असेल, याला नव्या जमान्याचा चेहरा देताना जी वाटचाल देवाभाऊ करतायत, ती करत असताना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांना नकळतपणे मराठा समाजापासून दूर करण्याचं तरी काम ते करत नाही ना, अशा प्रकारचा संशय कुणाच्याही मनात आल्याशिवाय राहत नाही. आणि त्याचमुळं असं वाटतं की देवाभाऊ, तुम्हाला नक्की काय हवंय? धन्यवाद.